दिग्रसकरांच्या आग्रहास्तव दिग्रस शहरात प्रथमच सोयी सुविधेसह विद्यानिकेतन महिला महाविद्यालय, दिग्रस, जिल्हा यवतमाळ. सत्र दोन हजार चोवीस पंचवीस करिता बीएससी भाग एक, बी ए भाग एक व बी कॉम भाग एक करिता प्रवेश देणे सुरू आहे. प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यासाठी स्पर्धा परीक्षेची मोफत तयारी. आजच आपला प्रवेश निश्चित करा. सविस्तर माहिती करिता संपर्क डॉक्टर संजय बंग, अध्यक्ष, मोबाईल नंबर पंच्याण्णव अठरा नव्वद एकतीस एक्क्याण्णव. नितीन राऊत, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस त्रेचाळीस तेवीस चौऱ्याऐंशी. विद्यानिकेतन इंग्लिश स्कूल, बंगले आउट, दिग्रस. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. आरोग्यधाम हॉस्पिटल दिग्रसच्या डॉक्टरावर गुन्हे दाखल करण्याचे आदेश नसून आदेशिका आहे. पत्रकार परिषदेमध्ये ॲडव्होकेट साजिद वर्षानी यांचा खुलासा. सत्तावीस जून रोजी दिग्रस न्यायालयात बाजू मांडणार. दिग्रस न्यायालयामध्ये ॲडव्होकेट संजीव सोनवाल यांच्या मार्फत कॉम्रेड पुंडलिकराव गावंडे यांनी आरोग्यधाम हॉस्पिटलच्या पाच डॉक्टरावर कंप्लेंट केस दाखल केली. यावर आदेश देताना न्यायाधीश बी एस जगदाळे यांनी आदेशिका काढली. न्यायालयाने आरोग्यधाम हॉस्पिटलच्या doctor Sandeep Dudhe, doctor Prashant Rokade, doctor Ashish Shejpal, doctor Shyam Jadhav, doctor Shrikrishna Patil यांच्यावर गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिले नसून आदेशिका काढले. म्हणजे सर्व डॉक्टरांना सत्तावीस तारखेला म्हणणे मांडण्याची संधी दिली. सत्तावीस तारखेच्या युक्तिवादानंतर जर न्यायालयाला वाटले की आरोग्यधामच्या डॉक्टरावर गुन्हे दाखल गरजेचे आहे, तेव्हाच गुन्हे दाखल होईल. तसेच फिर्यादीने एकशे छप्पन अंतर्गत जर खटला दाखल केला असता तरच न्यायालय पोलिसांना गुन्हे दाखल करण्याचे आदेश देतात. परंतु न्यायालयाने आदेशिका काढल्याने गुन्हे दाखल होत नसल्याचे दिग्रसचे प्रसिद्ध विधिज्ञ ॲडव्होकेट साजिद वर्षांनी यांनी पत्रकार परिषदेत स्पष्ट केले. ज्या बाबीकडे गावंडे यांनी न्यायालयात दाखल केल्या त्याला सत्तावीस जून रोजी उत्तर देणार असल्याचे ॲडव्होकेट साजिद वर्षांनी यांनी म्हटले असून आजपर्यंत न्यायालयाचे समन्स आले नसल्याचे सुद्धा त्यांनी सांगितले.
आज रोजी अ, आरोग्यधाम अ, हॉस्पिटल मॅनेजमेंटतर्फे जी ही पत्रकार परिषद आयोजित करण्यात आलेली आहे, त्या पत्रकार परिषदेमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करतो. या यांच्या एक वकील या नात्याने मी ॲडव्होकेट साजिद वर्षांनी, अ, इनफॅक्ट जे काल सोशल मीडियावर जी बातमी प्रकाशित झाली आणि जी बातमी आलेली आहे की आदरणीय पुंडलिक भाऊ, कॉम्रेड पुंडलिक भाऊ गावंडे यांनी जी दोन हजार बावीस मध्ये एक फिर्याद दाखल केलेली आहे Digras न्यायालयामध्ये आणि त्या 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 प्रकरणामध्ये यांच्या विरुद्ध प्रोसेस इश्यू झालेला आहे. आदेशिका यांना यांची बाजू मांडण्याकरिता यांना तिथं बोलावण्यात आलेलं आहे. गुन्हा दाखल करण्याचा आदेश झालेला नाही. त्यामुळे या मॅट या अशा प्रकरणामध्ये पोलीस स्टेशनचा किंवा पोलिसांचा कोणताच संबंध नसतो. यांना तिथं सत्तावीस सहा पर्यंत हजर होऊन यांची बाजू मांडायची आहे आणि त्यानंतर यांना उलट तपासणीची संधी राहील फिर्यादीला आणि फिर्यादीने जे काही कागदपत्र दाखल केले. त्यामुळे ही जी या या बातमीला फक्त दुरुस्त करण्यासाठी की याच्यामध्ये आरोग्यधाम हॉस्पिटलच्या डायरेक्टर विरुद्ध गुन्हा दाखल करण्याचा आदेश नाही, हे एक समन्स इश्यू करण्यात आलेला आहे यांची बाजू मांडण्याकरिता.
वकील साहेब, सत्तावीस तारीख जी दिली त्या सत्तावीस तारखेलाच आरोग्यधामतर्फे त्याचं उत्तर किंवा खुलासा दाखल करण्यात येईल की तारीख मागता येईल?
हा, सत्तावीस तारखेला यांचा प्रथम पहिला अपिअरन्स राहील. नाही, तारीख सुद्धा मागता येईल.
तुम्ही काय मागणार आहे?
नाही, आम्ही हजर होऊन आमची बाजू मांडून तिथं आमची बाजू जी आहे आम सत्तावीसलाच मांडू आमची बाजू आम्ही.
सत्तावीस
नमस्कार, मी आरोग्यधाम हेल्थकेअर प्रायव्हेट लिमिटेडचा संचालक डॉक्टर श्याम जाधव, व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर संदीप दुधे, डॉक्टर प्रशांत रोकडे, डॉक्टर श्रीकृष्ण पाटील आणि डॉक्टर आशिष शेजपाल यांच्या वतीनं प्रसारमाध्यमांना विनंती करू इच्छितो की आदरणीय वकील साहेब वर्षानी साहेब यांनी जे आज एक्सप्लेन केलं की समाज माध्यमांमध्ये आणि वृत्तपत्रांमध्ये जी माहिती प्रकाशित झालेली आहे किंवा आदेश असा झालेला आहे की गुन्हा दाखल करण्यात यावा आणि सामान्य जनतेमध्ये गुन्हा दाखलाचा जो एक आदेश आणि आदेशिका याच्यामधला जो जो फरक आहे तो आपण पत्रकार बांधवांनी लोकांपर्यंत पोहोचवावा, जेणेकरून लोकांमध्ये जो संभ्रम निर्माण झालेला आहे. माझ्या माहितीप्रमाणे जे काही मला आकलन झालेलं आहे की येणाऱ्या सत्तावीस जूनला आदरणीय न्यायालयाने आमच्या व्यवस्थापकीय संचालकांना तिथे आमची बाजू मांडण्याकरिता बोलवलेलं आहे. आणि माझा ह्या प्रकरणामध्ये स्पष्ट असा आरोप आहे, काही असामाजिक तत्वांनी कोणत्या तरी वेगळ्या उद्देशाने प्रेरित होऊन हे आमचं कुठेतरी डिफेमेशन व्हावं, समाजामध्ये आमची नाचक्की व्हावी अशा प्रकारचं हे खोडसाळपणा करण्याचा यांचा प्रयत्न आहे. जेव्हा की मी आपणास नम्रपणे सांगू इच्छितो की पश्चिम विदर्भामध्ये तालुका लेवलला आरोग्यधाम एवढं मोठं हॉस्पिटल उभं करणं हे पाच संचालकांचं फार मोठं धैर्य आहे. महात्मा फुले योजनेच्या माध्यमातून आपण कोविड काळामध्ये असो किंवा बाकीच्या काळामध्ये जे लोकांना प्रचंड रुग्णसेवा केली आहे, आपणास सुद्धा माहीत असेल, क्रिटिकल जेव्हा ज्याला गोल्डन अवर्स म्हणतात पेशंट बा रुग्ण जेव्हा अत्यंत सिरियस होतो, त्याला कमी वेळात जे प्रथम उपचार करण्याचं उद्दिष्ट साधून आपण जे एवढं मोठं क्रिटिकल केअर युनिट इथे उभे राहिले आणि महात्मा फुले योजनेअंतर्गत आपण जे लोकांना अविरत रुग्णसेवा देत आहे, ते आमच्या ह्या जे आम्ही उदात्त हेतून हे काम करत आहे, ह्याचं तर आमच्याकडून आम्हाला कोणाची शाबासकी न मिळता आम्हाला कुठंतरी हे आमचं ज्याला मोरल डाऊन करण्याची ही एक ही अशी प्रकारचा हा खोडसाळपणा आहे. याच्यामध्ये आता येणाऱ्या काळामध्ये याचा यांचा उद्देश काय आहे आणि हे कशा प्रकारे असे आरोप करत आहे ते तर सिद्धच होईल. आणि राहिला विद्यमान न्यायालयांना जे जे डॉक्युमेंट्स विद्यमान न्यायालय मागतील त्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. आमचं शंभर बेडचं युनिट शासनाच्या सर्व नियमाचं हे पालन करणारं कदाचित हे जिल्ह्यातले मोजक्या चार पाच रुग्णालयापैकी एक रुग्णाला रुग्णालय असेल. आणि याच्या पुढे आम्ही कोणीही कोणती माहिती आम्हाला मागितली तर ती माहिती आम्ही त्यांना द्यायची की न्यायालयात द्यायची हा सर्वस्वी अधिकार हा संविधानानं, कारण की पेशंटची माहिती हे कोणालाही तुम्हाला सहजासहजी देणं हे सुद्धा एक प्रकारचा गुन्हा आहे हे असं आम्ही समजतो. म्हणून विद्यमान न्यायालयाला न्यायप्रविष्ट प्रकरण असल्यामुळं जे जे माहिती विद्यमान न्यायालय जेव्हा जेव्हा मागेल आम्ही ती शंभर टक्के देऊ आणि आमची बाजू तिथे मांडू. परत सर्व पत्रकार बंधूंना एक आग्रहाची विनंती आहे की आम्ही केलेल्या चांगल्या कामाच्या स्वरूपात आम्हाला अशा पद्धतीचं चुकीचा खोडसाळपणाचं वृत्त जर समाज माध्यमात होत असेल तर हे निश्चितच आमच्यासाठी दुखाव ही गोष्ट आहे. आपण बरेच वेळा पाहतो, आता आम्ही शासकीय सेवेत होतो, तीन वेळा आपण एखाद्या याला जर हजर नाही झालो साक्ष द्यायला तर अशाच प्रकारचा समन्स पोलीस स्टेशनमधून येतो. जोपर्यंत माझं आकलन असं आहे की ह्या प्रकरणामध्ये पोलीस स्टेशनचा काही संबंध नाही. न्यायालयानं आम्हाला सत्तावीस जूनला आमच्या व्यवस्थापकीय संचालकांना आणि बाकी मंडळींना अपियर व्हायला सांगितलं आहे. आम्ही निश्चितच न्यायपालिकेला सहकार्य करू. याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा ज्याला आदेश झाला, गुन्हा दाखल होऊन त्यांच्यावर एफ आय आर फाटला, अशा प्रकारचं जे समाजामध्ये एक मॅसेज गेलाय आपण तो दुरुस्त करावा ही नम्र विनंती.
अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी Suresh Chirde, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.